राहुल गांधींनी वड्डेटीवारांना नीट बोलायला शिकवावं मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य उद्या रास्ता करायचा आहे उद्या साडे दहा ते एक या वेळेतच रास्ता रोखो करा सगळे सोयांच्या अंमलबजावणीसाठी रास्ता रोखो आंदोलन करणार रास्ता रोखो आंदोलनाचं रेकॉर्डिंग करा रास्ता रोखो नंतर अधिकाऱ्यांना निवेदन द्या शांततेत रास्ता रोखो आंदोलन करा आंदोलनाचं कारण विचारणारे भुजबळ कोण रोज आंदोलन करण्याचा अधिकार आहे नाशिककारांनी भुजबळांच्या गोळ्यांचा खर्च उचलावा भुजबळ ओबीसीना लागलेली डाग आहे वड्डेटीवारांनी त्यांचं धोरण बघावं आंदोलनावर का बोलतात वड्डेटीवार एका समाजाचे विरोधी पक्ष नेते आहेत का राहुल गांधींनी वड्डेटीवारांना नीट बोलायला शिकवावं तो कोण विचारणारा आम्हाला आंदोलनाचं कारण का तुला विचारलं का मराठ्यात आणि उभीस वाद लावतो मग तो कोण आम्हाला विचारणार आंदोलन कशासाठी आम्ही करतो आम्हाला अधिकार नाही का दर दिवस आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं आहे का या वर्षाला केल्यावर त्या वर्षालाच आंदोलन करायचं असं काही आहे का दिवाळीसारखं ह्या दिवाळी त्या दिवाळीला दिवाळी करायची आम्ही दर दिवस शांततेत रास्ता रोख करून दर दिवस सरकारला निवेदन देऊ शकतो तो कोण रे सांगणार आम्हाला तुला पाया जोडून आताला हसा लागेल एखादी बार ते नसतेत का केळाचे सालपटे खाणारे तसं तुला टंगडे जोडून हसा लागणारे काही दिवसांनी तुला परीक्षा ढकला म्हणलोत नाहीत आम्ही त्यासाठी तुला म्हणतो टायम आला गोळ्या घे जाय तुला गोळ्या संपल्या तो आहे माझे याला गोळ्या द्या रे टायम नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा एकदा म्हणलो ना तर आम्ही परीक्षा पुढं ढकला मग परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं अडचण आता कामा नाही एकाही विद्यार्थ्यांना शांततेचं आंदोलन झालं पाहिजे आणि नेमकं निवडणूक ढाकला म्हणलो म्हणा आणि तू निवडणूकच ढाकलो नका म्हणतोय तू तो ऐकण्यात फरक झाला आहे तो आऊट झाला तू आऊट झाला आणि आता तूच होय मला नाही होईस तूच होय म्हणजे मधी जायला सोपं जातं कांदेव शिल्लक राहिले सळलेली कांदे की तुला खायला होते ती तो त्याच कामाचा आहे काय सगळ्यात मोठी घाण डाग लागलाय ही उशी बांधवाला दलिंदर सगळ्या दुनियाचं मग आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला तुमचं बघा दुरण कसं ह्या ह्याबारेन कुठं त्याचं त्या धोरणाला लागा मराठ्याच्या नादात लावा सांगितलं का राहुल गांधीनी तुम्हाला मराठ्यांवर टीका कर म्हणून विरोधी पक्ष नेता आहे का कोणी तो घराचं पद आहे का ते स्वतःचे पद पदे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं दम करायचं कोणी सांगितलं तुला तू काय दम बघूत आमच्या तू मुंबईत नाही बघितले का तुला हवायला जाता आलंस ना कोण तिकडे जाता आलं नस हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही तू तर पुढचं बघ ना ते कसं वाढीत आहे त्याचं धोरण बघ ना इकडे आंदोलन काय बोलतो मराठ्याचे तो काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का परत म्हणते तर बोलत होत नीट बोलायला की नीट बोला ना आमचा दम काय बघू तो आमचा दम बघायला गेलं तर तुला हगायला जागा नाही सापडायची वाटत तो आयकडेच येणार आहे ती शेपूट गोदडी घेऊन थांब नाही तू जैन कुंकड हा शेपूट तो आयकडेच येणार आहे मनात त्याला तर काही कळतं की नाही का न एवढं मोठं दिसतंय चांगलं दिसतंय राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जा म्हणून मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला सगळा सोपळा साफ होईल नीट राह ना राजकीय करिअर बरबाद करून टाकशील विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे काय म्हणला देऊ हार्दिक पटेल ते तुम्हाला धंदे जमत येते तुम्हीच केला आहे त्याचा देऊ हां तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर हां तुमचा सगळ्यांचं हार्दिक पटेल करू शकतो मग भोई सपाट डबोला शिका राहुल गांधी साहेब याला नाही याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षाने आता जनतेचं नका करू याला म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरीन अवकडं असंताप व्यक्त केला तुमचं चॅनलच मनाला लागलं भाऊ एकटंच लई संताप तरी व्यक्त केला का म्हणलो मी एवढा मोठा व्यासपीठ उभा राहिलं त्याला म्हणलो मी कोणाचा संताप व्यक्त केला आहे अहो तुमच्यासारख्या तर गुणगान कोणाचेच घात नाही मी कोणाचेच नाही घात इतके गुणगान होतो तुमच्या सगळ्या चॅनलच्या प्रतिनिधीचे मी म्हणलो फक्त की एवढे मोठमोठाल त्याला ले व्यासपीठ उभा राहिले याचा अर्थ राजकारण आता तुम्ही वेळ दाखवलं म्हणून तुम्हाला शंका आली काय ते म्हणले असते ते तर कवा तसे स्टेटमेंट असते त्यांची धोरणाच्या बाहेरचे ते दोन ते दोन बघा तुम्ही पहिल्यापासून ते कव्हाच एखाद्या गोरगरिबाच्या अडचणीत आलेल्या लेकरांच्या समाजाच्या बाजूने बोललेले कव्हा कवा किचकटच बोललेले आहेत म्हणजे कुंकडे बी गोंधळ असलंच बोललेले आहेत ते कव्हा त्यांचे स्टेटमेंट शोधून दोन तुम्ही ते कव्हा समाधानकारक एखाद्या समाजाच्या लेकराच्या बाजूने बोललेले नाही की आता पहिल्या आठवड्यात निवडणुका लागण्याऐवजी मराठा समाजाचा ज्वलंत प्रश्न आहे आरक्षणाचा सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून मग आम्ही लावतो आचर्षेत असं कवाच म्हणणार नाहीत किंवा पुढं थोडं रकली आम्ही म्हणणार नाहीत ते कवाबी असं उपस्थित कुठ्यानेच करून ठेवणार